नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग एक यातील दुसरं जे प्रकरण आहे वर्गसमीकरणे, त्यातलं आपण सूत्राच्या साह्याने किंवा सूत्राचा उपयोग करून वर्गसमीकरणं कशी सोडवायची हे पाहणार आहोत. तर वर्गसमीकरण सोडवण्यासाठीचं सूत्र कुठलं आहे आणि ते सूत्र वापरून आपण वर्गसमीकरणे कशी सोडवायची यावर आपण चर्चा करणार आहोत. आता वर्गसमीकरणाचं सामान्य रूप तुम्हाला माहिती आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे वर्गसमीकरणाचं सामान्य रूप आहे आणि दिलेलं वर्गसमीकरण या सामान्य रूपातच असलं पाहिजे. आता एक्स बरोबर चल जर एक्स दिलेला असेल तर आपण एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए हे सूत्र आहे. वर्गसमीकरण सोडवण्याचं जे सूत्र आहे ते या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. आता या सूत्राचा उपयोग करून आपल्याला वर्गसमीकरण कशी सोडवता येतात हे आत्ता आपण पाहणार आहोत. तर घेऊया पहिले उदाहरण. एम वर्ग वजा चौदा एम अधिक तेरा बरोबर शून्य. आता या ठिकाणी आपल्याला ए बी सीच्या किमती लिहायच्या असतात. मग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी हे प्रत्येकाला आता सामान्य रूप जे आहे ते माहिती आहे. मग त्यानुसार एम वर्ग किंवा वर्गपदाचा जो सहगुणक असतो त्याच्या शेजारचा त्याच्या आधी लिहिलेला तो ती किंमत असते ए, म्हणजे ए बरोबर इथं आहे एक. नंतर बी बरोबर एमचा सहगुणक किंवा मधल्या पदाचा सहगुणक वजा चौदा आणि सी बरोबर तेरा. या तीन किमती आपल्याला आता या ठिकाणी वापरायच्या आहेत. आता पहिली स्टेप आहे की ए बी सीच्या किमती लिहून घ्या. नंतर दुसरी स्टेप आहे की या सूत्रामध्ये इथं वर्गमुळात जे बी वर्ग वजा चार ए सी आहे याची किंमत आपल्याला काढायची आहे. सेकंड स्टेप जी आहे ती बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढणे. मग आता इथं आपण बी वर्ग वजा चार ए सी बरोबर याची किंमत आपल्याला काढायची आहे. मग त्याच्यामध्ये ह्या ज्या किमती आहेत ह्याच किमती ठेवायच्या आहेत. आता बीची किंमत किती आहे, वजा चौदा, तर ऋण असेल तर ऋण तशीच लिहा, ऋण चौदाचा वर्ग वजा चार गुणिले, आता चार ए सीचा अर्थ आहे चार गुणिले ए गुणिले सी. आता एच्या जागी आपण एची किंमत ठेवूया एक गुणिले सीच्या जागी सीची किंमत ठेवली तेरा, म्हणजे चार गुणिले एक गुणिले तेरा बरोबर. आता इथं चौदाचा वर्ग आहे, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव वजा तेरा एक तेरा आणि तेरा चौक बावन्न, म्हणजे ही आपल्याला वजाबाकी करायची आहे. एकशे शहाण्णव वजा बावन्न, सहामधनं दोन गेले चार, नवातनं पाच गेले चार, एकाशी एक, म्हणजे एकशे चव्वेचाळीस वजाबाकी आलेली आहे. मग बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला मिळालेली आहे एकशे चौवेचाळीस. ही आहे सेकंड स्टेप. आता थर्ड स्टेप किंवा तिसरी स्टेप काय आहे, तर इथं जे चल वापरलेलं आहे, इथं एक्स आहे, पण इथं चल कोणतं आहे, एम आहे. मग आपण एक्स लिहायचं नाही तर एम लिहायचं आहे. एम बरोबर इथं आपण एक्स लिहिलेलं आहे कारण इथं एक्स आहे, इथं एम आहे म्हणून एम बरोबर सूत्र लिहायचं आहे वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला किमती ठेवायच्या आहे. आता हे जे ऋणचिन्ह आहे हे सूत्रातलं आहे, हे आहे तसंच येणार आहे आणि मग पुढं बीची किंमत ठेवायची आहे. आता बी इथं ऋण असेल तर तो कंसात टाका, ऋण चौदा अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपण काढलेली आहे एकशे चव्वेचाळीस छेद दोन ए म्हणजे दोन गुणिले ए आणि एची किंमत आहे एक. मग आता हे आपल्याला सोडवायचं आहे. ऋण गुणिले ऋण धन म्हणजे हा धन चौदा झाला, अधिक वजा एकशे चौवेचाळीसचं वर्गमूळ, एकशे चव्वेचाळीस कोणाचा वर्ग आहे बाराचा, म्हणजे याचं वर्गमूळ येतं आहे बारा छेद बे एक बे, म्हणजे या ठिकाणी एम बरोबर इथं अधिक इथं वजा, म्हणजे एकदा बारा अधिक घ्यायचा आहे एकदा वजा घ्यायचा आहे, चौदा अधिक बारा छेद दोन किंवा एम बरोबर चौदा वजा बारा छेद दोन आहे तसंच आहे, फक्त आपण चौदा अधिक बारा एकदा लिहिलं, चौदा वजा बारा एकदा लिहिलं आहे, कारण इथं धन किंवा ऋण चिन्ह आहे. मग एम बरोबर चौदा अधिक बारा, बारा आणि चौदा सव्वीस छेद दोन किंवा एम बरोबर चौदामधनं बारा गेले दोन उरले छेद दोन. आता इथं आपण दोनने भाग देऊया, बे एक बे, इथं बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे एम बरोबर तेरा किंवा एम बरोबर बे एक बे बे एक बे म्हणजे एक. म्हणजे वर्गसमीकरणाची मुळे वर्गसमीकरणाची मुळे तेरा आणि एक आहेत.
पुढचं उदाहरण सोडवूया. एक्स वर्ग अधिक दहा एक्स अधिक दोन. आता हे वर्गसमीकरण आपल्या सामान्य रूपात दिलेलंच आहे. मग आपण ए बी सीच्या किमती लिहूया. ए बरोबर वर्गपदाचा सहगुणक एक, बी बरोबर मधल्या पदाचा सहगुणक दहा म्हणजे बी बरोबर दहा आणि सी बरोबर दोन. आता आपल्याला ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप आहे की बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढणे. ह्या स्टेप्स लक्षात ठेवा. म्हणजे पहिल्यांदा ए बी सीच्या किमती लिहायच्या, मग दुसरी स्टेप आहे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढायची. आता इथं बी दहा म्हणून दहाचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत एक, सीची किंमत दोन, दहाचा वर्ग शंभर वजा चार एक चार आणि चार दुणे आठ, म्हणजे बी वर्ग वजा चार ए सी बरोबर शंभर वजा आठ, शंभरमधनं आठ गेले ब्याण्णव, म्हणजे आपल्याला बी वर्ग वजा चार ए सीची किंमत मिळालेली आहे ब्याण्णव. आता ही आपण दुसरी स्टेप पूर्ण केली आणि तिसरी स्टेप आहे की सूत्र लिहायचं आहे. मग एक्स इथे चल एक्स वापरले म्हणून आपण एक्स लिहायचा. एक्स बरोबर वजा बी, इथं वजा चिन्ह सूत्रातलंच आहे ते विसरू नका, वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. सूत्र लिहून झाल्यानंतर पुढची स्टेप आहे सूत्रामध्ये किमती टाकायच्या. आता हे वजा आहे सूत्रातलं तसंच, बीची किंमत किती आहे दहा अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपण काढलेली आहे ब्याण्णव छेद दोन गुणिले ए, एची किंमत आहे एक बरोबर वजा दहा अधिक वजा. आता ब्याण्णवची आपल्याला फोड करायची आहे, गुणाकाराच्या रूपात लिहायचं आहे, परंतु त्या ठिकाणी एका संख्येचं आपल्याला वर्गमूळ बाहेर काढता येईल अशी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग तेवीस चौक ब्याण्णव म्हणजे चार गुणिले तेवीस छेद बे एक बे.
बरोबर वजा दहा अधिक वजा. आता चाराचं वर्गमूळ आपल्याला काढता येतं. चाराचं वर्गमूळ दोन, म्हणून आपण दोन बाहेर लिहिले, वर्गमुळात राहिले तेवीस छेद दोन. आता इथं आता दहा म्हणजे दोन गुणिले पाच, म्हणजे इथं दोन आहे, हा दोन आहे, म्हणजे दोन सामायिक आहे, तो आपल्याला बाहेर काढता येतो आहे. मग दोन बाहेर काढला, कंसात काय शिल्लक राहणार आहे? बेपंचे दहा वजा पाच अधिक वजा, हा दोन आपण बाहेर लिहिलेलाच आहे, वर्गमुळात राहिला आहे तेवीस छेद दोन. हा दोन गेला, दोन गेला, म्हणजे एक्स बरोबर वजा पाच अधिक वजा वर्गमुळात तेवीस. म्हणजे दोन मुळं कोणते येतात तर एक्स बरोबर वजा पाच, एकदा अधिक घ्यायचे संख्या, अधिक वर्गमुळात तेवीस किंवा एक्स बरोबर वजा पाच वजा वर्गमुळात तेवीस. म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची मुळे ऋण पाच अधिक वर्गमुळात तेवीस आणि ऋण पाच वजा वर्गमुळात तेवीस आहेत. पुढचं उदाहरण घेऊया, तिसरं उदाहरण. एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा तीन बरोबर शून्य. आता या वर्गसमीकरणामध्ये आपल्याला हे सामान्य रूपात दिलेलंच आहे. मग या वर्गसमीकरणात आपल्याला ए बी सीच्या किमती लिहायच्या आहेत. ए बरोबर एक, बी बरोबर वजा दोन आणि सी बरोबर वजा तीन. ए बरोबर एक, बी बरोबर वजा दोन, सी बरोबर वजा तीन. ही आहे पहिली स्टेप. आता ही पहिली स्टेप आपण पूर्ण केलेली आहे. आता दुसरी स्टेप काय आहे? बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढणे. आता आपण बी वर्ग वजा चार ए सीमध्ये या किमती ठेवूया. बी आहे वजा दोन, वजा दोनचा वर्ग वजा चार गुणिले ए, एची किंमत एक आणि सीची किंमत ऋण तीन. ऋण तीन असेल तर ती कंसात लिहा. आता दोनाचा वर्ग चार, ऋणाचा वर्गसुद्धा धनच येतो. आता इथं वजा आहे बघा, वजा गुणिले वजा हे अधिक होणार आहे. चार एक चार आणि चार त्रिक बारा.
मग बारा आणि चार सोळा, म्हणजे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला मिळालेली आहे सोळा. ही आपण दुसरी स्टेप पूर्ण केलेली आहे. आता तिसरी स्टेप काय आहे तर सूत्र लिहायचं. एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. आता यात आपण किमती ठेवूया. वजा हे सूत्रातलं बीची किंमत आहे वजा दोन, मग ती आपण कंसात टाकली वजा दोन अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपण काढलेली आहे सोळा छेद दोन गुणिले एची किंमत आहे एक बरोबर वजा गुणिले वजा अधिक धन दोन झाले अधिक वजा. आता सोळा हा चारचा वर्ग आहे म्हणजे सोळाचं वर्गमूळ आपल्याला काढता येते. मग सोळाचं वर्गमूळ चार छेद बे एक बे. मग आता इथं आपल्याला अधिक वजा एकदा अधिक आणि एकदा वजा घेऊन आपल्याला वर्ग त्या समीकरणाची मुळं काढायची आहेत. मग एक्स बरोबर दोन अधिक चार छेद दोन किंवा एक्स बरोबर दोन वजा चार छेद दोन. मग एक्स बरोबर दोन अधिक चार एक्स बरोबर दोन अधिक चार सहा, सहा छेद दोन किंवा एक्स बरोबर दोन वजा चार, मग चारामधला दोन गेले दोन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं वजा छेद दोन. मग एक्स बरोबर आपण इथं भाग जातोय तर भाग द्यायचा आहे, बे एक बे बे त्रिक सहा म्हणजे एक्स बरोबर तीन किंवा बे एक बे म्हणजे एक्स बरोबर वजा एक. म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची मुळे तीन आणि ऋण एक आहेत.
पुढचं चौथं उदाहरण घेऊया. पंचवीस एक्स वर्ग अधिक तीस एक्स अधिक नऊ बरोबर शून्य. आता ए बी सी आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. मग ए बरोबर पंचवीस वर्गपदाचा सहगुणक, बी बरोबर तीस मधल्या पदाचा सहगुणक आणि सी बरोबर नऊ. ही पहिली स्टेप आपण पूर्ण केलेली आहे. ए बी सीच्या किमती लिहिणे ही पहिली स्टेप आहे, लक्षात ठेवा. आता दुसरी आहे, दुसरी स्टेप बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढणे. मग आता बी वर्ग वजा चार ए सीमध्ये आपण किंमत ठेवूया. बीची किंमत आहे तीस, मग तीसचा वर्ग वजा चार गुणिले ए पंचवीस आणि सी नऊ बरोबर तीसचा वर्ग नऊशे वजा तीसचा वर्ग म्हणजे तीस गुणिले तीस गुणाकार केला आपण नऊशे. नंतर पंचवीस चौक शंभर, शंभर गुणिले नऊ नऊशे, म्हणजे नऊशे वजा नऊशे शून्य. म्हणजे इथं आपल्याला बी वर्ग वजा चार ए सीची किंमत मिळालेली आहे शून्य. आता ही दुसरी स्टेप आपली पूर्ण झालेली आहे. आता तिसरी स्टेप काय आहे तर सूत्र लिहिणे. एक्स बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. इथं आता किमती टाकायच्या आहेत. आता इथं वजा आहे तसाच सूत्रातलं. बीची किंमत किती आहे तीस अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला मिळालेली आहे शून्य, दोन गुणिले एची किंमत आहे पंचवीस बरोबर वजा तीस अधिक वजा शून्य, आणि शून्याचं वर्गमूळ शून्यच, छेद पंचवीस दुणे पन्नास. मग आता इथं एक्स बरोबर वजा तीस अधिक शून्य छेद पन्नास किंवा एक्स बरोबर वजा तीस वजा शून्य छेद पन्नास. मग एक्स बरोबर शून्य मिळवला किंवा वजा केला त्या संख्येवरती काही परिणाम होत नाही, उत्तर आहे तेच येतं. म्हणजे इथं वजा तीस छेद पन्नास किंवा एक्स बरोबर वजा तीस छेद पन्नास. दहा शून्य आपण घालवला तर एक्सची किंमत इथं दोन्ही मुळं सारखीच येतात, कारण बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शून्य आहे. जर बी वर्ग वजा चार ए सीची किंमत शून्य असेल तर शून्य मिळवला किंवा आपण वजा केला तर त्या संख्येवरती काही परिणाम होत नाही, म्हणून उत्तर या ठिकाणी तेच येते. म्हणजे एक्स बरोबर वजा तीन छेद पाच किंवा एक्स बरोबर वजा तीन छेद पाच. म्हणजे वर्गसमीकरणाची मुळे वर्गसमीकरणाची मुळे वजा तीन छेद पाच आणि वजा तीन छेद पाच आहेत. पुढचं उदाहरण घेऊया. एक्स वर्ग अधिक एक्स अधिक पाच बरोबर शून्य. आता हे सुद्धा वर्गसमीकरण आपल्याला सामान्य रूपात दिलेलं आहे. तर ए बी सीच्या किमती लिहूया आपण. ए बरोबर एक, कारण इथं सहगुणक एक आहे. बी बरोबर सुद्धा सहगुणक इथं एकच आहे, म्हणजे बीची किंमत एक, सीची किंमत पाच. ही पहिली स्टेप आपण पूर्ण केलेली आहे. आता दुसरी स्टेप काय आहे? बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढायची आहे. म्हणून बीची किंमत एक, म्हणून एकाचा वर्ग वजा चार गुणिले ए गुणिले सी, एची किंमत एक, सीची किंमत पाच बरोबर एक, एकाचा वर्ग एक वजा चार एक चार, चारा पंचे वीस, म्हणजे एक वजा वीस. मग एकामधनं वीस जात नाही म्हणून वीसामधनं एक गेले एकोणीस, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे ऋण. मग आता इथं बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला इथं ऋण मिळालेली आहे, ऋण एकोणीस. आता तिसरी स्टेप आहे सूत्र लिहिणे. मग एक्स बरोबर वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए. इथं आता आपण किंमत ठेवूया. वजा बीची किंमत आहे एक अधिक वजा, आता बी वर्ग वजा चार एची किंमत आपल्याला ऋण मिळालेली आहे, ऋण एकोणीस छेद दोन गुणिले एची किंमत एक.
बरोबर ऋण एक अधिक वजा वर्गमुळात वजा एकोणीस छेद बे एक बे. आता या ठिकाणी ही वर्गमुळात एकोणीस जी संख्या आहे ही वास्तव संख्या नाही आणि म्हणून या वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. परंतु वर्गमुळात वजा एकोणीस ही वास्तव वास्तव संख्या नाही, म्हणून या वर्गसमीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. अशा पद्धतीने सूत्र वापरून आपल्याला वर्गसमीकरणाची मुळे काढता येतात. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि.